एखाद्या टेंडरची जाहिरात आली आहे आणि मी त्याचं प्लॅनिंग करतोय. मला ते TENDER हवंय. तर तुमच्या मते काय-काय प्लॅनिंग करायला हवी?
ओके. याच्यामध्ये महत्त्वाची काळजी अशी घ्यायची, की ज्यावेळेस टेंडरची एखादी जाहिरात तुम्ही पेपरला बघता, तर नुसती ती जाहिरात आहे म्हणजे ते TENDER नाहीये पूर्ण.
हं. हं.
त्या टेंडरलाची फक्त ती एक लीड आहे.
ओके.
म्हणजे XYZ आता एखाद्या ठिकाणी फर्निचर पुरवठा करायचा आहे.
हं.
पण फक्त ते TENDER तिथे संपत नाही. तर त्या टेंडरची डिटेल नोटीस आपण वाचणं खूप गरजेची. मग त्या जाहिरातीवर दिलेलं असतं, की त्याची डिटेल नोटीस तुम्ही कुठून डाउनलोड करायची. आता समजा जर ते TENDER एखादं महाराष्ट्राचं आपलं असेल, तर महाराष्ट्राचं TENDER आपल्याला मिळतं mahatenders.gov.in या वेबसाईट. या वेबसाईटला जायचं. या वेबसाईटला गेल्यानंतर तिथे ते TENDER काय आहे, ॲक्चुअल ते टेंडरची थीम काय आहे, ती थीम पूर्ण तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे ते TENDER घेण्यासाठी तुम्हाला किती पैसे भरायचे आहेत, ते TENDER कितीचं आहे, ते TENDER कधी भरायचं आहे, त्याला आपण प्रसिद्ध म्हणतो, TENDER पब्लिश डेट म्हणतो. त्या टेंडरला संपण्याची तारीख कधी आहे, या गोष्टी आपण तिथे लक्षात घेतलं पाहिजे. त्या टेंडरची कॉस्टिंग ह्या त्या नोटीसमध्ये मेन्शन असते. सर्वप्रथम ज्यावेळेस तुम्ही जाहिरात बघता, त्यावेळेस जाहिरात बघितल्यानंतर ती नोटीस तुम्ही पूर्णपणे वाचायची आहे. की नेमकं काम किती दिवसाचं आहे, त्याची बीड व्हॅलिडिटी काय, पिरियड ऑफ वर्क काय, त्या काम तुम्हाला कुठे करायचं आहे, त्याचं प्लेस ऑफ लोकेशन्स म्हणजे कुठे-कुठे आहेत, त्यातले जे आयटम्स असणार आहेत बी शेड्यूल्समधले, ते बी शेड्यूलचे आयटम किती आहेत, कुठे सप्लाय करायचे आहेत वगैरे, वगैरे ह्या डिटेल्स आपण तिथे आवश्यकरित्या बघायचे.
हे बी शेड्यूल तुम्ही आता म्हटले ते काय असतं?
बी शेड्यूल्समध्ये कामाचा पूर्णपणे उल्लेख असतो.
ओके.
टेंडरमध्ये सर्वात शेवटचं जे पान असतं त्याला बी शेड्यूल्स म्हणतात.
अजून कोणते-कोणते पानं असतात?
त्यात सर्वात महत्त्वाचं शेवटचं पानाला आम्ही जास्त महत्त्व देतो. कारण त्या पानाला सर्वात जास्त यासाठी महत्त्व आहे, की त्यामध्ये काय काम नेमकं तुम्हाला करायचं आहे, तुमचा जो SOP आहे, स्कोप ऑफ वर्क आपण म्हणतो त्याला, तो तो त्याच्यामध्ये मेन्शन असतो.
हां, हां. Okay, okay.
टेंडरमध्ये ऑलरेडी तुम्ही जर बघितलं 200-200, 500-500 पानाचे टेंडर्स असतात. मग काय आपण 500 पानं वाचायचे का? तर ते नाहीये. टेंडरमध्ये सर्वात महत्त्वाचं जे पान तुम्हाला वाचायचं आहे, ते आहे पात्रतेचं, त्याला म्हणतात Eligibility.
हं.
म्हणजे मला एखाद्या TENDER जर भरायचं असेल, तर तुम्हाला त्याची पात्रता जाणून घ्यायला नको. तुम्हाला जाणून घ्यावी लागेल ना पात्रता, की नेमकं माझ्याकडे कुठली कागदपत्र असली पाहिजे.
बरोबर.
एखादं TENDER 2 कोटीचं आहे, पण माझी टेंडरची उलाढाल 10 लाख रुपयाची, तर मी कसं त्याला एलिजिबल होईल? 2 कोटीच्या टेंडरसाठी 2 कोटीची उलाढाल लागेल किंवा 1.5 कोटीची लागू शकते.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं क्रेडिट टाइपच असतं ते, राइट?
हं.
म्हणजे 10 लाखाचं जर माझी हे असेल, टेंडरची कॅपॅसिटी असेल, तर मी 2 कोटी कसं घेऊ शकतो?
येस.
तर याला वाढवण्यासाठी आपण काय-काय म्हणजे कसं-कसं करू शकतो?
म्हणजे याला कसं आहे, की तुमच्या कंपनीची स्वतःची उलाढाल 10 कोटी आहे.
हं. बरं.
बरोबर आहे.
हां.
तुमची उलाढाल 10 कोटी असेल, तर 10 कोटीच्या टेंडरमध्येच तुम्ही एलिजिबल होता.
हं.
अच्छा.
पण तुमच्या कंपनीची उलाढाल उदाहरणार्थ 5 कोटी आहे आणि तुम्ही एकदा 25 कोटीचं TENDER बघता, तुम्ही बघू शकता.
हं.
तिथं बघायला तर फ्री आहे ते.
<chuckles> हं.
पण त्यामध्ये Eligibility दिली असेल की तुमच्या कंपनीची उलाढाल ही 25 कोटी पाहिजे, तर ते तुम्हाला मिळणार नाही.
हं.
तुम्ही ते अप्लाय नाही करू शकत. तुम्ही प्लॅन करू शकता.
मग न्यूकमरसाठी कसं मग?
बरोबर आहे. हे एक महत्त्वाचा विषय आहे.
हां.
यावर आता मी चांगला तुम्हाला उत्तर देईल. शासनाने खूप चांगली एक स्कीम काढलेली.
बरं.
तिचं नाव आहे स्टार्टअप.
ओके.
स्टार्टअप कुणासाठी स्टार्टअप? की जो व्यक्ती म्हणतोय की मला करोडोपर्यंत झेप करायची आहे, मला करोडोपर्यंत TENDER घ्यायचंय, माझ्या कंपनीची उलाढाल काहीच नाही.
हं. हं.
तुम्हाला नवल वाटेल की 1 कोटीचं TENDER मला घ्यायचंय आणि 1 कोटीच्या TENDER साठी माझी उलाढाल काही नाहीये, तरी सुद्धा त्या TENDER ला तुम्ही इलिजिबल होऊ शकता. हे शासनाने एक सर्वात चांगली स्कीम काढली. हे न्यू कमरसाठीच आहे.
बरं, बरं.
म्हणजे तुम्ही आज सुद्धा तुमची स्टार्टअपची कंपनी, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी लागते त्याला, ती कंपनी रजिस्टर्ड करून जर तुम्ही स्टार्टअप इंडियाचं रजिस्ट्रेशन केलं तर 5 कोटीच्या TENDER ला तुम्हाला 1 रुपया सुद्धा भरण्याची गरज नाही.
बरं. हं.
विशेष, तुमच्या कंपनीची उलाढाल 0 असेल, तुमच्या कंपनीने कुठल्याही प्रकारचा अनुभव सुद्धा असण्याची गरज नाही.
हं.
तुम्ही आज कंपनी रजिस्टर्ड करा, स्टार्टअप करा, जेम पोर्टलला रजिस्टर्ड करा, तुम्ही डायरेक्टली 7व्या ते 8व्या दिवसापासून कुठल्याही TENDER ला अप्लाय करू शकता, ज्यामध्ये ही MSMEची स्कीम आहे आणि ही सुंदर स्कीम आहे. कित्येक उद्योजक याचा बेनिफिट घेतात.
आता MSME तुम्ही नाव काढलं, तर ही खूप एडव्हांटेज प्रोव्हाईड करते.
येस.
तर जर ठळक एडव्हांटेज तुम्ही जर सांगायचं झालं, की मेन, मेन एडव्हांटेज तुम्हाला यांचे मिळू शकतात, तर असे कोणते?
सर्वात पहिला ॲडव्हान्टेज असा आहे की आता माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं फायनान्शियल नाहीये, पण मला TENDER मध्ये यायचं.
हं. बरोबर आहे. हं.
तर TENDER मध्ये येण्याकरिता रजिस्ट्रेशन लागेल, नॉर्मल शॉप ॲक्ट्स वगैरे.
हं.
पण जर तुम्ही ते MSMEचं रजिस्ट्रेशन घेता, त्याला म्हणलं गेलेलं आहे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, ज्यामध्ये तुम्हाला एक उद्यम नावाचं एक सर्टिफिकेट काढायचं. अगोदर तुम्ही जुनं ऐकलं असेल उद्योग आधार वगैरे वगैरे, तर हे त्याचाच एक प्रकार आहे.
हो, हो, हो.
याचं 2.0चं ते व्हर्जन आहे. उद्यम स्वयं म्हणून म्हणतात त्याला. आणि हे पूर्णपणे फ्री आहे. तुम्हाला नॉर्मल KYC करून ते डॉक्युमेंट काढायचंय. आजही लोकांना माहिती नाही उद्यम काय, तर उद्योग आणि उद्योग आधारमध्ये लोक परेशान आहेत. ॲक्चुअली ते खूप सोपं सर्टिफिकेट आहे. ते सर्टिफिकेट काढल्यानंतर शासनाच्या MSMEच्या अंतर्गत शासनाने काही प्रॉडक्ट्स आणि काही सर्व्हिस ह्या राखीव ठेवलेल्या आहेत, की ज्याचं प्राधान्य फक्त MSMEला मिळतं. म्हणजे ज्यांचं छोटं-छोटं युनिट असेल, जे आपण म्हणतो ना सूक्ष्म व लघु उद्योजक जे आहेत, त्या रिलेटेड जर तो प्रॉडक्ट असेल तर त्या TENDERSला प्रायोरिटी दिलेली आहे तो की तो MSMEला मिळतो.
बरोबर. हं.
तर तुम्हाला त्या TENDERसाठी TENDER फी, EMD भरण्याची गरज बिलकुल नाहीये.
बरं.
अजून एक विशेष, जर एक कोटीचं TENDER एखाद्या व्यक्तीने भरलं, ते TENDER कुणालाही लागलं असेल, मोठ्या कंपनीला लागलं, पण त्या TENDERमध्ये फक्त तुम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे, तुम्हाला लागलं नाही TENDER ते, तुम्ही फक्त पार्टिसिपेट केलं, तर दुसऱ्याला सुद्धा TENDER लागलं आणि जर तुम्ही MSME मध्ये असाल तर त्याचं TENDER 25% तुम्हाला मिळेल का?
बरं.
त्या व्यक्तीला लागलेलं असलेलं TENDER सुद्धा 25% तुम्हाला मिळेल का?
तर तुम्ही MSME आहात.
Okay, okay.
आता तुम्हाला एक मध्यंतरी एक विषय सांगतो, कोविड-19चा.
हं.
कित्येक ठिकाणी सर्व बंदच होतं. आता बंद होतं, तर त्यावेळेस तुम्हाला एक चांगला किस्सा सांगतो, एक मसाल्याचा किस्सा आहे सांगतोय मी. मला यानुसार मला ते आठवलं गोष्ट, डीबारचा विषय होता तो. तर एका डिपार्टमेंटला मसाला सप्लाय करायचा होता. तर त्या व्यक्तीसोबत जो कॉन्ट्रॅक्ट झाला मसाल्याचा, तो 2-3 महिने अगोदर झाला होता.
हं. हं.
त्यावेळेस कोविड-19चं माहिती नव्हतं कोणाला येईल की नाही तर. त्यावेळेस मसाल्याचा भाव होता ₹1000. अरे कोविड आल्यानंतर डायरेक्टली त्याचा भाव गेला ₹4000. डिपार्टमेंटने त्यांना शोकॉज काढली की आम्हाला ते मसाले 1000 रुपयामध्येच पाहिजे, कारण तुम्ही टेंडरमध्ये तो रेट नमूद केलेला आहे. पण समोरच्या पार्टीने त्यांना व्यवस्थित ते समजावून सांगितलं की अशा अशा पद्धतीचं आहे, बाहेर सुद्धा कॉमोडिटी मार्केट मागे पुढे गेलं, तर शासनाने ती बाजू घेतली, ते TENDER रद्द केलं आणि नंतर पुन्हा एकदा TENDER. तर ह्या गोष्टी होतात, पण तुम्हाला त्यासाठी शासनाच्या अधिकाऱ्यांना, शासनामध्ये जे काही लोक असतात त्यांना विश्वासात घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर.
की आता मी तुम्हाला थोडीशी प्रशासकीय रचना याच्यामधून सांगतो की हे नेमकं काय, याचा गाभा काय, कोणाला किती अधिकार दिलेला आहे आणि TIA हा काय महत्त्वाचा कॉलम तिथे येतो, बरोबर आहे. त्यामध्ये एक छोटंसं तुम्हाला उदाहरण सांगतो मी, ग्रामपंचायत.
बरं.
ग्रामपंचायतची एक वेगळी रचना आहे.
हो.
ग्रामपंचायतमध्ये दोन अधिकारी महत्वाची काम करतात.
हं.
एक असतो सरपंच, जो लोकांनी निवडून दिलेला आहे, आणि एक असतो तिथला ग्रामसेवक, बरोबर.
हं.
हे दोघं लोक काय करतात, ग्रामपंचायतमधलं काम करतात. आता त्या ग्रामपंचायत लेवलचं एखादं काम असेल तर जिल्हाधिकारी नाही काढत TENDER, त्यांना अधिकार दिलेला आहे ना, कारण ती त्यांची ऑथॉरिटी आहे.
हं. ओके, ओके.
मग TENDER काढत असताना कोण काढेल, त्याची TIE बनेल ग्रामसेवक आणि सरपंच, बरोबर. पण ग्रामसेवक सरपंच बनेल, त्यांना तेवढाच अधिकार दिलेला आहे, पण याचा पूर्ण राईट्स असेल पंचायत समितीला.
अच्छा, अच्छा.
अशी संरचना आहे त्याची. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला पंचायत समितीची मंजुरी लागते. मग पंचायत समितीमध्ये कोण लोक दोन बसतात, एक असतो बीडीओ, त्याला म्हणतात ग्रामविकास अधिकारी, बरोबर आहे.
हं. हं. ग्रामविकास अधिकारी, बरोबर. हं.
आणि तिथेच एक असतो पंचायत समितीचा एक आपण लोकांनी जो लोकप्रतिनिधी निवडून दिलेला तो असतो. तुम्हाला बीडीओची परवानगी लागेल, त्यावेळेस तुमच्या आयोगाचे वगैरे ग्रामपंचायतची कामं करायचे ते तिथे होतील.
म्हणजे डायरेक्टली ते कॉन्ट्रॅक्ट काढू शकत नाही. TENDER काढू शकत नाही.
नाही, त्याला बीडीओची परवानगी लागेल.
बरं, बरं, बरं.
का? कारण तो त्याचा बॉस आहे आणि शासनाने नेमलेला क्लास 1 अधिकारी आहे ना तो, त्यामुळे तो अधिकार त्याचा आहे.
हो. ओके.
आणि ती टेंडरिंग बीडीओ, ग्रामसेवक, सरपंचापर्यंत चालेल, गाव पातळीवर ही त्यांच्या अंडरमध्ये चालेल.
ओके. अच्छा, अच्छा.
आता आलो आपण जिल्हा परिषद, तर जिल्हा परिषदचा वेगळा विषय आहे.
हं. हं.
जर नॉर्मली तुम्ही वेबसाईटचा विचार केला mahatenders च्या, तर RDDCO म्हणजे रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट यांच्याकडे ते आहे. तर इथे CEO लेवलची लोकं काम करतात, तर ते लोकं त्याची टेंडरिंग करतात, त्याचा पूर्ण अधिकार हा जिल्हा परिषदला असतो. मग जिल्हा परिषदचा मेन अधिकारी कोण आहे, तर मुख्य कार्यकारी अधिकारी.
तो तिथलं प्रशासन चालवतो. तर त्याची ऑथॉरिटी तिथपर्यंतच आहे.
बरोबर.
तो पूर्ण जिल्हा परिषदच्या कुठल्याही TENDER ला हात घालू शकतो, रद्द करू शकतो, कारवाई करू शकतो. ठेकेदारांचे सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत मर्यादित असतात. म्हणून आज तुम्ही बघितलं असेल, सर्वात जास्त पेपरला न्यूज येतात जिल्हा परिषदच्या. बरोबर आहे.
<chuckles>
त्याचं कारण ते आहे. आता याला जर अजून मोठ्या लेव्हलवर जर विचार करायचा गेलं, मग जिल्हाधिकारी कार्यालयांकडे वेगळे टेंडर्स असतात. त्यांचे वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात. त्यांच्याकडे जिल्हाधिकारींकडे जिल्हाधिकारीच्या माध्यमातून जी TENDER आली, तो अधिकार त्यांना.
म्हणजे तसं-तसं ते वर-वर जसं जाल तुम्ही तसं-तसं त्या लोकांचं असतं.
येस. तसं, तसं, तसं ते होईल. त्यातलं अजून एक छोटंसं डिपार्टमेंट सांगतो, महानगरपालिका.
ओके, ओके. हं.
महानगरपालिकेचा विषय त्यांची टेंडरिंग वैयक्तिक होईल तिथे.
बरं.
मग त्यांचे त्यांचे टेंडर्स वेगळे. तिला फक्त महानगरपालिका त्याचा TI आहे.
हं.
मग महानगरपालिकेचे कोण असतील? आयुक्त असतील.
हं.
आयुक्त ते TENDER पाहतील, आयुक्तच त्याचे निर्णय घेतील. आणि ही गोष्ट TENDER च्या कॉपीमध्ये लिहिलेली असते, की या TENDER ला स्वीकारण्याचा, या TENDER ला नाकारण्याचा, या TENDER ला कुठल्याही परिस्थितीमध्ये बरखास्त करण्याचा अधिकार निम्न स्वाक्षरीने केलेला आहे. म्हणजे ज्याची स्वाक्षरी खाली आहे.